त्यानंतर थेट जाऊयात विधान भवनात, शंभुराज देसाई बोलतायत.
आज या ठिकाणी माझी बहीण लाडकी योजनेचा या ठिकाणी उल्लेख केला. बाबा, आपल्याला नम्रपणाने मी सांगेन, आपल्याबद्दल आम्हाला पूर्ण आदर आहे. निवडणुकीपुरती योजना आणली आणि पुन्हा निवडणुकीनंतर बंद करणार, परत एकदा फॉल्स नरेटिव्ह, असं नाहीये बाबा. योजना करताना शासनानं सभागृहामध्ये जाहीर केली आणि त्याला काही कालमर्यादा नाही दिलेली की सहा महिन्यासाठी आहे, वर्षासाठी आहे. ही योजना कायम चालू राहणार आहे. त्यामुळं या योजनेला असा कृपया गैरसमज होऊ नये की ही योजना निवडणुकीपुरती आणली आणि पुन्हा बंद होणार आहे. काही बाबी आहेत की ज्या बाबतीत आपण तारखेचा उल्लेख केला, गर्दी होती त्याचा उल्लेख केला, एकसष्ट ते पासष्ट मधली जी गॅप आहे वयाची सिनियर सिटीजन पर्यंत जाईपर्यंत, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, संबंधित विभागाचे मंत्री श्रीमती तटकरेताई यांच्याबरोबर काल चर्चा झालेली आहे. याच्यात अधिक सुसूत्रपणा आणण्याच्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निश्चितपणे यात योग्य निर्णय घेतला जाईल. परंतु कुठेही महिलांची गैरसोय होणार नाही, महिलांना या योजनेचा लाभ मिळवताना त्रास होणार नाही, याची पूर्ण दक्षता सरकार घेईल.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मेरा एक आपसे अध्यक्ष महोदय मेरा आपसे एक रिक्वेस्ट है कि मेरे पैर में एक चार फ्रैक्चर हो गया है, प्लास्टर बांध के है, तो अध्यक्ष से बात करके अगर कोई मैं भाषण करता हूं तो मुझको बैठ के भाषण करने की परवानगी मिलनी चाहिए. दूसरा अध्यक्ष महोदय, इस असेंबली के अंदर अगर कोई आदमी का हाथ पैर टूट जाए, पैर टूट जाता तो आने के लिए एक सादा व्हील चेयर तक नहीं है. मेरी आपके माध्यम से गुजारिश है कि इमीडिएटली इस असेंबली के लिए एक अच्छा व्हील चेयर का इंतजाम होना चाहिए. और आने के लिए अगर कोई कल सदस्य जीत के आता है जो स्पेशली एबल है, डिसेबल है, उसको इस सभागृह के आने के लिए अंदर बहुत तकलीफ होगी. तो इसको जो फ्रेंडली जो कोई आदमी हैंडीकेप आता है तो उसको आने के लिए रैंप वैम्प बनाना चाहिए मेन गेट को. और मेरी आपसे रिक्वेस्ट है कि बहुत ही इंपॉर्टेंट मुद्दा, आज तक मुझको भी इस बात का अंदाजा नहीं हुआ जब तक मेरा पैर नहीं टूट गया. तो देर आए दुरुस्त है अध्यक्ष महोदय, ये दोनों काम होना चाहिए.
करून दे- करून देतो. अशी जी.